तर ते माझं तुझ्यावर खूप खूप, तर असे 80% पोरं आमच्याकडं. तर माझा प्रश्न पडायचा, याचं हे केव्हा बंद करू मी? म्हणजे ऍक्टिंग शिकवणं पुढची गोष्ट, जेंडर कॉम्प्लेक्स कसा काढू याचा मी? Where logic ends, faith begins.
Yes.
ते प्रांत जिथं संपतात तिथून आर्ट सुरू होते. आर्टमध्ये क्वालिफिकेशनला काहीच किंमत नाही. उद्या मी जर डिग्री घेऊन गेलो, नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाची मला डिग्री आहे, ही मला ललित कलाची पुण्याची डिग्री आहे, ही मला मुंबई विद्यापीठाची नाटकाची डिग्री आहे, तर ती डिग्री घेऊन तुम्हाला कामं मिळत नाहीत किंवा पुढे सर्वाईव्ह होत नाही तुम्ही. तुम्हाला एलिजिबिलिटी प्रूव्ह करावी लागते. म्हणजे एखादा पोराला इंजिनिअरिंगला चान्स लागल्यानंतर जसे पेढे आणि नातेवाईकांना फोन जातात, तसं आमचा मुलगा नाटकात चाललाय म्हणून कोणी पेढे वाटत नाही की त्याला ललित कलाला किंवा मुंबईच्या विद्यापीठात त्याला.